मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना. मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत
दोन मिनिटं बसून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये
तुम्ही काय केलं?
दिवसापासून बोललोय.
जर दखल घेतली असती
तुम्ही ऐकून
तुम्ही जर एवढे
ना, तर आज
घ्या.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती,
वैष्णवीची हत्या झाली.
हे हे अति होत
हत्या झाली नसती.
वैष्णवीची हत्या
आहे,
आती होत नाही मॅडम, तुम्ही
दलित हत्या
बोलून घ्या दोन
दिलं पाहिजे, बोललं पाहिजे.
त्यामुळे झाली.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही जाऊ द्या बोलतोय.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
सगळ्यांची झालेली, प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं.
स्टेशन
मग ते जर बोलतात,
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री नऊ
हा मग
केलेले.
नंतर होती.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पीचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या इकडं
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
नाही नाही, न्याय पण तो दुर्लक्षित
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
द्या ना
झाला.
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
भूमिका, द्या ना
आता
थांबा, तो
भूमिका.
सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
दुर्लक्षित झाला न्याय. हा, इथं विनंती करायची.